SHIVNERI MAJHA, आवाज जनतेचा. अनेक जिल्ह्यांमध्ये ऊसाचा हंगाम सुरू आहे. ऊस वाहतुकीसाठी ट्रॅक्टर, ट्रक वाहनांचा वापर वाढला आहे. त्यासोबत स्वस्त वाहन म्हणून बैलगाडीचा वापरही होत आहे. ऊसाच्या गाड्या ओढणाऱ्या बैलांची अवस्था मात्र दयनीय होत असल्याचे निदर्शनास येते. डांबरी रस्त्यावरून घसरणारे पाय, 2 ते 3 टन ओझे ओढताना बैलांना मोठ्या प्रमाणात वेदना सहन कराव्या लागतात. त्यातच सोगा निसटू नये यासाठी लावलेले अनकुचीदार खिळे, काटेरी तारा बैलांच्या मानेत घुसून गंभीर जखमाही होत आहेत. प्राणी मित्र संघटनांनी पुढे येऊन ह्या त्रासातून बैलांची मुक्ती करणे आवश्यक बनले आहे.
लागला असेल त्याला ना?
हे पाय सटकला असं त्याला.
त्याला काय करायचं? उठवावं लागेल.